अजित पवार गटाचे नेते बबनराव शिंदे यांनी 2 दिवसापूर्वी शरद पवार यांची भेट घेतली. या भेटीनंतर राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले आहे. बबनराव शिंदे अजित पवारांची साथ सोडून शरद पवार गटात जाणार का, यावर चर्चा होत आहे. दुसरीकडे अजित पवार गटातील अनेक नेते आमच्या संपर्कात असून येणाऱ्या विधानसभा निवडणुकीपूर्वी शरद पवार गटामध्ये अनेक नेते आमच्या गटात येतील, असे दावे शरद पवार गटाच्या नेत्यांकडून करण्यात येत आहे. बबनराव शिंदे हे विधानसभा निवडणुकीमधून माघार घेणार याबाबतचे संकेत स्वतः बबनराव शिंदे यांनी नागरिकांशी बोलताना दिले आहे. बबनराव शिंदे यांनी नागरिकांशी बोलताना सांगितले की, या विधानसभेला माझ्या मुलाला संधी द्या, तो या संधीचं सोनं करेल, असे विधान केले. अजित पवार याबाबत नेमका कोणता निर्णय घेतात की बबनराव शिंदे यांचाच आग्रह धरतात, हा एक मोठा प्रश्न आहे. येणाऱ्या काही दिवसांमध्ये नेमकी कोणाला संधी मिळते हे स्पष्ट होईलच. तोपर्यंत अशा बातम्या जाणून घेण्यासाठी चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.